सांगली पोलिसांच्या ताब्यातून पळून गेलेला खुनातील आरोपीला केले जेरबंद. मिरज लोहमार्ग पोलिसांनी पाठलाग करून ठोकल्या बेड्या. इस्लामपूर येथील शेतमजूर महिलेच्या खुनातील आरोपी हा पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळून गेल्याची घटना घडली होती. राजवाडा चौक येथील सांगली जेलमध्ये आरोपी जमा करताना आरोपी पळून गेल्यानं सांगली जिल्ह्यात खळबळ उडाली होती. हा आरोपी मिरजेतील रेल्वे स्टेशन येथून पळून जात असताना लोहमार्ग पोलिसांनी पाठलाग करून पकडून त्याला बेड्या ठोकल्या. इस्लामपूर येथील शेतमजूर महिलेच्या खून प्रकरणी आरोपी मुवाज इलाई मुलानी, वयवर्ष 21, राहणार इस्लामपूर याला पोलिसांनी अटक केली होती. या आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयीन कोठडी दिल्यानं पोलीस पवार व मोरे या दोन पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये सांगली राजवाडा चौक येथील जेलमध्ये जमा करण्यासाठी गेले होते. जेलच्या गेटसमोर आल्यानंतर मुवाज मुलानी हा पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळून गेला होता. आरोपी पळून गेल्याची माहिती जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना मिळाल्यानंतर सर्वत्र शोध सुरू होता. मिरज रेल्वे स्टेशन इथं हा आरोपी आल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलीस तोडमल, गडहिरे, इब्राहिम अरबावी, शिंगाडे, घोलप, बागल, कांबळे यांनी स्टेशन परिसरात व प्लॅटफॉर्मवर बारकाईनं शोध सुरू केला होता. आरोपीला पोलिसांचा सुगावा लागल्यानंतर सांगलीकडील दिशेनं पळून जात असताना त्याचा पाठलाग करून पोलिसांनी अखेर त्याला बेड्या ठोकल्या.